श्री गुरुदेवदत्त भगवान श्रीकृष्णाने देह सोडताना तेव्हा त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले त्यांचे संपूर्ण शरीर पंचभूतामध्ये मिसळले होते परंतु त्यांचे हृदय सामान्य जीवन माणसासारखे धडधडत होते श्रीकृष्णाचे हृदय आजपर्यंत सुरक्षित आहे जे भगवान जगन्नाथाचे लाकडी मूर्तीत आहे आणि ती ठोके ही सर्व माणसांना सारखेच आहे हे फार कमी लोकांना माहीत नाही महाप्रभूंचे मोठे रहस्य सोन्याच्या झाडूने केले जाते स्वच्छता महाप्रभू जगन्नाथ श्रीकृष्ण यांना कलियुगाचे भगवान देखील म्हणले जाते जगन्नाथ स्वामी त्यांनी बहीण समु समुद्रा आणि भाऊ बलराम यांच्यासोबत पुरी ओरिसा येथे राहतात परंतु रहस्य असे आहे की आजपर्यंत कोणालाही कळू शिकलेले नाही दर बारा वर्षाने महाप्रभूंची मूर्ती बदलली जाते अशावेळी संपूर्ण पुरी शहरात ब्लॅकआउट असे म्हणजे संपूर्ण शहरातील दिवे बंद असतात दिवे बंद केल्यानंतर मंदिर परिसराला प्रिंटने वेळले असते त्यावेळी कोणतेही मंदिरात आत जाऊ शकत नाही मंदिराच्या आत दाट अंधार असतो पुजाऱ्यांच्या डोळ्यावर पट्टी बांधलेली असते पुजाऱ्याला हातमोजे असतात तो जुन्या मूर्तीला भ्रम ब्रह्मपदार्थ काढून नवीन मूर्तीमध्ये घालतात हा ब्रह्य पदार्थ काय आहे हे आजपर्यंत कोणालाही माहीत नाही ते आजपर्यंत कोणी पाहिलेलेही नाही हजारो वर्षापासून हे एका मूर्तीतून दुसऱ्या मूर्तीकडे हस्तरित होत आहे हा एक अलौकिक पदार्थ आहे त्याला स्पर्श केल्याने माणसाच्या अंगाच्या चिंद्या उडून जातात हा ब्रह्य पदार्थ भगवान श्रीकृष्णाशी संबंधित आहे पण हे काय आहे कोणालाच माहीत नाही आषाढच्या दोन महिने एकाच वर्षी येतात तेव्हा भगवान जगन्नाथ आणि इतर मूर्ती बदलल्या जातात ही संधी वर्षानंतर आली आहे काही वेळा वर्षावनंतर येते या प्रसंगाला नऊ म्हणतात पण आजपर्यंत एकही पुजारी सांगू शकला नाही की हा महाप्रभू जगन्नाथाच्या मूर्तीत काय आहे काही पुजारी म्हणतात की जेव्हा आम्ही ते हातात घेतले तेव्हा हृदयासारखे उड्या मारत होते डोळ्यावर पट्टी होती आम्ही फक्त अनुभवू शकलो होतो आजही भगवान जगन्नाथ मंदिराच्या सिंहद्वारातून आतमध्ये पाहिले पाऊल टाकताच समुद्राचा लाटांचा आवाज ऐकू येते नाही तर आश्चर्य गोष्ट आहे म्हणजे मंदिरातून बाहेर पडताच समुद्राचा आवाज येतो तुम्ही बहुतेक मंदिराच्या शिखरावर पक्षी बसलेली आणि उडताना पाहिले असतील परंतु जगन्नाथ मंदिरावरून एकही पक्षी जात नाही ध्वजा नेहमी वाऱ्याच्या विरुद्ध दिशेने फडकतो दिवसाच्या कोणत्याही वेळी जगन्नाथ परमेश्वराच्या मंदिराच्या मुख्य शिखराची सावली पडत नाही भगवान जगन्नाथ मंदिराच्या पंचेचाळीस मजल्यावरील ध्वजा दररोज बदलला जातो असे म्हणतात की एक दिवसही ध्वजा न बदल्यास आठ वर्ष मंदिर बंद राहील त्याचप्रमाणे भगवान जगन्नाथ मंदिराच्या शिखरावर एक सुदर्शन चक्र देखील आहे भगवान जगन्नाथ मंदिराच्या स्वयंपाकघरात प्रसाद शिजवण्यासाठी सात मातीचे भांडे एकमेकावर ठेवले जातात जो लाकडाच्या अग्नीने शिजवला जातो त्यातील सर्वा, सर्वात सर्वात वरती ठेवलेल्या भांड्यातील प्रसाद आधी शिजतो भगवान जगन्नाथ मंदिरात दररोज केले जाणारा प्रसाद भक्तासाठी कधीच कमी पडत नाही पण आश्चर्याची गोष्ट म्हणजे मंदिराचे दरवाजे बंद होतात प्रसादही संपतो आणि आने, अनेक आश्चर्यकारक गोष्टी आहेत आपल्या सनातन हिंदू धर्मामध्ये ಸಿ ಶ್ರೀ ಗುರುದೇವದ